पहलगाम येथे निष्पाप नागरिकांवर भ्याड दहशतवादी हल्ला करण्यात आला होता. त्यात आतापर्यंत एकूण अठ्ठावीस जणांचा जीव गेलाय. याच पार्श्वभूमीवर अशा भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात सोलापुरातील रेहमते मुस्तफा सामाजिक संस्थेच्या वतीने मौलाली चौक येथे जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. तत्पूर्वी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना संस्थेच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी रेहमते मुस्तफा सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रसूल पठाण यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी रेहमते मुस्तफा सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रसूल पठाण, इम्रान मंगलगिरी, रियाज सय्यद, नदीम डोणगावकर, आर्यन पठाण, सादिक मुल्ला, जकी पठाण आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जोरात बोला, जोरात बोला.
हो थांबा घेऊ थोडा दोन मिनिट.
हो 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 भाई, हा.
नमस्कार, मी रसूल पठाण. आज रहमत मुस्तफा सामाजिक संस्थेच्या वतीने मौलाली चौक येथे जे काल काश्मीरवर दहशतवाद हल्ला पाकिस्तानाने केला आहे त्याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही पाकिस्तानचे झेंडे फेकून त्यांचा मी जाहीर निषेध केलेला आहे. जे काल जे भ्याड हल्ला पाकिस्तानचे दहशतवाद्यांनी केलं आहे त्यांचा मी जाहीर जाहीर निषेध करतो आणि आम्ही भारत सरकारला विनंती करतो की या पाकिस्तानच्या छाताड्यावर पुन्हा एकदा तिरंगा घुसावा आणि त्यांना आतंकवाद्याला शिक्षा द्यावी अशी मी सर केंद्र सरकारना, अमित शहाना, मोदी साहेबांना विनंती करतो आणि आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारला विनंती करतो, जे आमचे सोलापुरातील जे काश्मीरमध्ये आमचे समाजबांधव आहेत त्यांना सुखरूप सोलापुरात आणावं. महाराष्ट्राचे जे जे काही लोक त्या ठिकाणी अडकले आहेत त्यांनाही आणावं असे मी विनंती करतो. आणि या पाकिस्तानाच्या दम असेल तर कुठल्याही भारतीशी दोन हात करून बघावं. हे धोक्याने जे हल्ला केले निष्पाप लोकांवर, पर्यटक लोकांवर, मी त्यांचा पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो.